लोकसभा निवडणुकीसाठी भाजपा उमेदवारांची नावं संसदीय समिती बैठकीत एकमतानं निश्चित करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी Mumbai त दिली. दोन हजार चौदा पेक्षा यंदा अधिक मोठी मोदी लाट असल्याचं Fadnavis म्हणाले. दरम्यान ramdas athwale यांना लोकसभा निवडणुकीसाठी एकही जागा भाजपा सोडणार नसल्याचंही यावेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
आता निवडणुका रंगात यायला लागल्यात. भाजपची देखील आता उमेदवारांची यादी बहुधा पहिली यादी आज किंवा उद्या ही येऊ शकेल असं मला वाटतं. पार्लमेंटरी बोर्डामध्ये आम्ही गेलो होतो आणि यादीच्या संदर्भातली सगळी चर्चा आमची झाली आहे. कुठे फारसे वादविवाद नाही आहेत, सगळं एकमताने नावं आमची आतापर्यंत फायनल झाली आहेत. काही राहिली आहेत ती देखील या दोन दिवसात आम्ही फायनल करू आणि पार्लमेंटरी बोर्डाला पाठवू. आणि दोन हजार चौदा साली ज्याप्रमाणे मोदीजींच्या बाजूनं एक प्रचंड मोठी लाट आपल्याला पाहायला मिळत होती, आज मला त्याहीपेक्षा मोठी लाट ही मोदीजींच्या बाजूनं पाहायला मिळते आहे. आणि लोकांची मानसिकता या देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एनडीएचं सरकार आणण्याची पूर्णपणे झाली आहे आणि महाराष्ट्रात ती मला पदोपदी जाणवते आहे. आठवले जी का मानना था कि एक सीट उनको मिलनी चाहिए थी, किन्हीं कारणों से हम नहीं दे पाए, लेकिन हम लोगों ने उनको ये भी कहा विधानसभा में पूरे तरीके से हम उनको एडजस्ट करने वाले हैं. उनसे बातचीत भी हुई है, यहाँ पर भी उनसे बातचीत हुई है और वो बिल्कुल हमारे साथ है. चौबीस तारीख को हमारी सभा में आठवले जी साथ में रहेंगे.